कळसकर
सांगा ना पूर्ण परत.
या ठिकाणी हरिभक्तपरायण नीलकंठ नागावळे, राजेंद्र कळसकर, महेश कुदळे या भाविकांना, डॉक्टर नागावळे या भाविकांना दिंडीला नाश्ता या ठिकाणी आलेला आहे. गेले तीस वर्ष, हे एकतीसावे वर्ष आहे. भगत पाहुणे त्यांनी सुद्धा सर्वांनी मिळून या ठिकाणी वारकऱ्यांना नाश्ता द्यायचा ठरवलेला आहे. गेले तीस वर्ष हे भाविक सेवा करत आलेले आहेत. इथून पुढच्या भविष्य काळामध्ये सुद्धा या भाविकाकडून अशी सेवा, वारकऱ्यांची सेवा घडावी अशी प्रभू पांडुरंगाच्या सर्व वारकरी बंधुभगिनीच्या वतीने प्रार्थना करूया.
चॅनल कोणचा आहे?
आणि हे सर्व होण्यासाठी विजयरायानं या भाविकांना उद्योग आशीर्वाद द्यावे हे पुन्हा एकदा प्रार्थना.
Bajirao Deshmukh
संत सेना महाराजांची सोहळ्यातील बंधू आणि भगिनी वारकरी या सर्वांच्या वतीने या भाविकांना कोटी कोटी धन्यवाद. चला नाश्ता खाली बसून घ्या. चला आतमध्ये या, रस्त्याला उभं राहा कोणी.
लय अवघड आहे.
अरे वारकऱ्यांनी बसून घ्या.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. का होता रे येता तुम्ही? तुमचं काय खरे?
शिवप्रसाद टेलर
आपला बी युट्यूब चॅनल आहे, आपल्याला असं माईक घ्यायचा आहे, कितीला भेटा?
मुसलकर पाहुणे या ठिकाणी आले, त्यांचं
घ्यावा तसे घ्यावा तसे
हा, येऊ कितीला भेटायचं?
स्वागत.
शूटिंग चालू आहे.
चला बसून घ्या, सर्वांनी बसून घ्या खाली, उभे नका राहू.
आवाज जातो का आपला? नाही, आवाज नका जाऊ देऊ बघ.
चला वेळ कमी आहे.
ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
सुनील कदम पाहुणे हे सुद्धा या ठिकाणी दिंडीला भेट देण्यासाठी आलेले आहेत, त्यांचं सुद्धा दिंडीत आहे. सर, स्वागत सर, सर.
आता झालाय काय?
येणार लगेच. संत शिरोमणी सेनामाहाराज पायी दिंडी सोहळा सकाळचे अकरा वाजलेले आहेत. अकरा वाजून
महाराज मुलाखत घ्यायची.
अकरा वाजून छत्तीस मिनिटं झालेले आहेत. आणि आमचे मंडळ सगळे सदस्य वारकरी आणि आमचे नारायण भाऊ जाधव ज्यांनी सुरू केली दिंडी ते या
पाखरे महाराज, ते पाखरे महाराज पळून गेले म्हणा माग.
भाकरी मारतो परत.
हे दत्ता महाराज आमचे आळंदीतून, आम्ही आळंदीचे.
आबा इकडे या. आबा, आबा, आबा इकडे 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 इकडे.